नमस्कार मंडळी, मी Pratik Suryawanshi एका नवीन अपडेट आणि एका नवीन GRसह तुमच्यासमोर उपस्थित आहे. हा जो GR आहे तो परळी वैजनाथ ज्योतिर्लिंगाचे जे काही भावी भक्त आहेत आणि जे काही परळीवासी आहेत त्यांच्यासाठी हा GR आलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने परळी वैजनाथ ज्योतिर्लिंगाचा विकास आणि विस्तार करण्यासाठी एक विकास आराखडा तयार केलेला होता आणि त्या विकास आराखड्याच्या अनुषंगाने महाराष्ट्र शासन आणि महाराष्ट्र शासनाचा जो काही नगर विकास विभाग आहे तो नगर विकास विभाग दरवर्षी मदत करत असतं, आर्थिक मदत करत असतं आणि 2025-26 या आर्थिक वर्षासाठीही हा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. ह्या GRबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूया. हा GR आहे नगर विकास विभागाचा, महाराष्ट्र शासनाचा जे काय नगर विकास विभाग आहे आणि हा GR 22 September 2025 या तारखेला आलेला GR आहे. आणि ह्या GRचं आपण टायटल पाहू शकता की श्री क्षेत्र परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग तीर्थक्षेत्र विकास आराखडा कामासाठी 6 कोटी इतका निधी जिल्हाधिकारी बीड यांच्याकडे हा वितरित केलेला आहे. तर मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्र शासनानं ह्या ज्योतिर्लिंगाचा विकास करण्यासाठी जवळपास 286.68 कोटी इतक्या किमतीचा आराखडा, विकास आराखडा तयार केलेला आहे. आणि ह्या विकास आराखड्याच्या माध्यमातून दरवर्षी आर्थिक म्हणजे आता ही सध्या 25-26 आर्थिक वर्ष सुरू आहे, त्या आर्थिक वर्षामध्ये दर आर्थिक वर्षामध्ये काही ना काही मदत करत असतं. टोटल 286.68 कोटी रुपयाचा हा विकास आराखडा आहे. आपण पाहू शकता श्री क्षेत्र परळी वैद्यनाथ, परळी वैद्यनाथाचं जे काय आपलं तीर्थक्षेत्र आहे त्या तीर्थक्षेत्रासाठी 286.68 कोटीचा विकास आराखडा बनवलेला आहे महाराष्ट्र शासनाने 2023मध्ये. आणि महाराष्ट्र शासन 2023 पासून दरवर्षी आर्थिक मदत देत असतं. 2023लाही जवळपास 31 सहाय्यक अनुदानाच्या स्वरूपामध्ये मदत केलेली होती. आपण पाहू शकता 31 सहाय्यक अनुदानाच्या स्वरूपात 30 कोटी मदत या परळी वैजनाथच्या विकास आराखड्यासाठी दिलेली आपण पाहू शकता. त्यानंतर 2024मध्येही, आर्थिक वर्ष 2024मध्येही ही मदत देण्यात आलेली होती. आपण पाहू शकता 2024मध्येही ही आर्थिक मदत देण्यात आलेली होती. जवळपास ही मदत 20 कोटीच्या आसपास होती. सुरुवातीला 12 कोटी आणि नंतर 8 कोटी अशी ही मदत देण्यात आलेली होती. आणि आता ह्या वर्षी म्हणजे हे जे काय आर्थिक वर्ष सुरू आहे 2025, या आर्थिक वर्षासाठीही 2025साठी 25-26साठी अर्थसंकल्पीय रक्कम ही जवळपास 10 कोटी वितरित करण्याचा प्रस्ताव होता. त्या 10 कोटीपैकी 6 कोटी ही सध्या मंजूर केलेली रक्कम आहे, आपण पाहू शकता.
वय वर्ष 2025-26च्या अर्थसंकल्पीय जी काय रक्कम आहे त्या रकमेमध्ये 10 कोटी वितरित करण्याबाबतचा प्रस्ताव होता. नियोजन आणि वित्त विभागास मान्यता सादर करण्यात आला होता. श्री क्षेत्र परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग आर्थिक विकास कामासाठी 6 कोटी सध्या त्यांनी मान्यता दिलेली आहेत. अशा प्रकारे हा जो निधी आहे तो जिल्हाधिकारी बीड यांना सोपवण्यात आलेला आहे. आपण नक्कीच अपेक्षा करूयात की सर्व जे काही भावी भक्त आहेत परळी वैजनाथाचे, त्यांच्या सुखसोयीसाठी, सुविधांसाठी लवकरात लवकर ह्या मंदिराचा, ह्या परिसराचा विकास आराखडा प्रत्यक्षात कामामध्ये उतरावा आणि सर्व भाविक भक्तांनी ह्या मंदिराचा, ह्या विकास आराखड्याचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा. आपल्याला ही माहिती कशी वाटली हे आपण नक्कीच मला कमेंटमध्ये सांगू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करू शकता आणि आपल्या इतर मित्रांनाही हा व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता. आता इथे आपण थांबूया. पुन्हा आपण एका नवीन GR आणि नवीन अपडेटसोबत भेटू. तोपर्यंत धन्यवाद.